तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ स्पेशल आणि स्पेशल जे व्हिडिओ क्रिएटर मित्र असतात त्यांच्यासाठी घेऊन आलेलो. तुम्हाला व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल बघून समजला असेल. जर तुम्ही समजा एखाद्या व्हिडिओ एडिटर असाल किंवा जर तुम्ही सिनेमॅटिक व्हिडिओ शूट करत असाल आणि मित्रांनो जर तुम्हाला तुमच्या व्हिडिओ एडिट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या व्हिडिओवरती टाकण्यासाठी जर तुम्हाला लोगोच बनवत बनवता येत नसेल तर मित्रांनो आम्ही आज त्याच टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन आलोय. आणि तुम्हाला पण माझ्यासारखा एकदम कडक लोगो बनवायचा असेल ते पण तुमच्या मोबाईलमध्ये, तर मित्रांनो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ शूटपर्यंत स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. तर मित्रांनो आपण आता जरा ही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा.
तुम्हाला पण असे लोगो बनवायचे असेल तर तुम्हाला पी एल पी फाईलची गरज असणार आहे. तर मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली आणि मित्रांनो मी पी एल पी फाईलला तीन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे.
पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका.
तीन स्टेपमध्ये,
तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर तुम्हाला कोणत्या यूट्यूबरने दिला नसेल, मी तुम तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी पी एल पी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो तुम्हाला लक्ष राहावं म्हणून मी परत एकदा तुम्हाला सांगतो, आपल्या व्हिडिओमध्ये मी मटेरियलला आणि पी एल पी फाईलला तीन स्टेपमध्ये पासवर्ड मी तुम्हाला बोलून सांगितलेला आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागणार आहे. आणि मित्रांनो जर तुम्हाला एडिटिंग करताना काही प्रॉब्लेम आला तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता. तर चला मग आता आपल्या मेन टॉपिककडे आपण वळूया. आता मित्रांनो तुम्हाला सगळ्यात पहिलं काय करायचं, तुम्हाला जी आपण पी एल पी फाईल दिलेली तर ती P L P file download केल्यानंतर मित्रांनो ती तुम्हाला ओपन करून घ्यायची पिक्सल ॲपमध्ये. ती ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरती फ्री अवेलेबल आहे अवेलेबल आहे. ते ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तिथं ती आपण जी काही पी एल पी फाईल दिलेली ती इथं तुम्हाला एक्सट्रॅक्ट केल्यानंतर इथं ओपन करून घ्यायची, बघू शकता तुम्ही. तर भावांनो मी हे सगळे P N G material hide करूस तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तुम्हाला सबस्क्राईब करायला एकच सेकंद लागतो. तर मित्रांनो आपले सगळे मटेरियल जे काही लेअर होते सगळे हाईड करून झाले. आता स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो तुम्हाला, त्यासाठी आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता तुम्ही बघू शकता इथं आपण आता एक बॅकग्राऊंडला एक व्हाईट कलरचा बॉक्स ॲड केलेला आहे आणि तुम्हाला आता मित्रांनो पी एन जीमध्ये पण कन्वर्ट करून दाखवणार आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये ॲड केला का तुमचा लोगो तर मग त्या लोगोमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड येणार नाही, म्हणजे नुसतं लोगो येईल. पहिला पासवर्ड छत्तीस म्हणजेच थर्टी सिक्स. तर मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या रोज नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले येत राहील. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण बनवलेले तीन लोगो आणि तीन लोगोपैकी आता आपला पहिला लोगो चालू आहे. तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यात पहिला काय ते आडवी एक रेष मारून घ्यायची आणि त्यानंतर जो काय आपला म्हणजे असं एक कॅमेऱ्याचा पी एन जी दिलेला बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आपलं जे काय नाव असणार आहे तर इथं आपल्याला ते इथं ॲड करून घ्यायचं. तर मग तुम्हाला आता इथं नाव कन्वर्ट करावं लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा मोबाईलचा डाटा ऑन करायचा आहे. डाटा ऑन केल्याच नंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला प्ले स्टोअरवरती एक इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ही ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आणि ती डाउनलोड केल्याच नंतर ती ओपन करून घ्यायची. आणि ओपन केल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, तिथं तिथं तुम्हाला दिसत असेल इथं एक रॉंगचं चिन्ह असेल, त्याच्यावरती रॉंगवरती क्लिक केलं का इथं तीन नंबरचा जो काही ए एम एस फॉन्ट म्हणून एक कीपॅड आहे त्या पॅडवरती क्लिक करायचं आणि जिथं जे तुमचं काही नाव आहे म्हणजे तुम्हाला जे काही नाव आहे तर तुम्हाला टाकायचं आहे ते नाव तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचं. आता मी इथं एक्झाम्पल म्हणून इथं नाव टाकून दाखवतो तुम्हाला. इथं प्रतीक पाटील असं काहीतरी, म्हणजे आता तुमचं जसं नाव असेल तर तसं तुम्हाला इथं नाव तुमचं इथं ॲड करून घ्यायचं आहे. इथं नाव टायपिंग केल्यानंतर तुम्हाला एक ॲड येईल, पण ती ॲड स्किप केल्यानंतर तुम्हाला इथं खाली आडवी पट्टी असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं कॉपी करून घ्यायचं आहे. इथं कॉपीवरती क्लिक केलं झालं का ते आपलं एक फॉन्ट आपलं जे काय नाव आहे ते सगळं कन्वर्ट झालेलं आहे. तर आता तुम्हाला परत पिक्सेल ॲप ॲप ह्या ॲपमध्ये यायचं आहे आणि इथं जे काय माझं नाव होतं मी टाईप केलेलं ते सगळं इरेज करून तुम्हाला जे काय आता तुम्ही कॉपी केलेलं आहे ते नाव तुम्हाला इथं पेस्ट करून टाकायचं आहे. म्हणजे जेणेकरून तुम्ही बघू शकता आपलं एकदम फॉन्टमध्ये कन्वर्ट झालेलं आहे आणि तुमचं जसं नाव होतं तुमचं जे नाव आहे ते सगळं नाव इथं टाईप झालेलं आहे. ओके, दुसरा पासवर्ड सव्वीस म्हणजेच ट्वेंटी सिक्स. शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल.
तर आता फायनल आपला पहिला लोगो कंप्लीट झालेला आहे आणि त्यानंतर आपला जो काही दुसरा लोगो असणार आहे तर त्याच्या पाठीमागे एक आपण बॉक्स दिलेला आहे. तर त्या बॉक्सच्या नंतर आपला जो काही दुसरा लोगो असणार आहे तो तुम्हाला इथं स्टेप बाय स्टेप सगळं इथं ॲड करून घ्यायचं आहे मटेरियल. तर आता मी तुम्हाला सगळे मटेरियल एकदम फ्रीमध्ये दिलेले आहे, तुम्हाला फक्त तिथं चेंजेस करायची गरज आहे, फक्त तुमचं नाव चेंज करायची गरज आहे, बाकी काही चेंज करायची गरज नाही. एकदम ओकेमध्ये आपण डिझाईन बनवलेले आहे लोगोच्या. आणि तर तुम्ही बघू शकता आपल्या दुसऱ्या लोगोमध्ये जो काय आपण कॅमेऱ्याचं पिंज दिलेलं आहे एकदम प्रोफेशनल एकदम सिनेमॅटिक आपण तिथं तो लोगो ॲड केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर लेवल एकदम कडक आपला लोगो दिसत आहे असा. तर तुम्ही बघू शकता ते कॅमेराचं पेंज ॲड केल्यानंतर तुम्हाला खाली इथं तुमचं जे काही नाव असणार आहे, तर समजा मी इथं प्रतीक सिनेमॅटिक नाव टाकलेलं आहे तर तुमचं समजा विकास म्हणजे तुमचे जे काही नाव असणार आहे ते स्टार्टिंगला तुम्हाला इथं फक्त तुमचं नाव चेंज करायचं आहे, बाकी जे सिनेमॅटिक नाव आहे का ते आहे तसं ठेवायचं. आता इथं मी एक्झाम्पल म्हणून तुम्हाला विकास नाव असं एक टायपिंग करून दाखवतो आणि इथं ॲड करून दाखवतो. तर बघू शकता विकास सिनेमॅटिक आणि व्हिडिओग्राफी खाली आपल्याला इथं नाव टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपण याला इथं लॉक करून घेऊ आणि जे काय आपलं व्हिडिओग्राफी नाव असणार आहे ते इथं आपण ॲड करून घेऊ. तर बघू शकता आपण इथं व्हिडिओग्राफी इथं सुद्धा नाव ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर या फॉन्टचे जर या नावाचे जर फॉन्ट जर तुम्हाला चेंज करायचे असेल तर तुम्ही फॉन्टसुद्धा इथं चेंज करू शकता मित्रांनो. तर आपला दुसरा लोगो पण आता कंप्लीट झालेला आहे आणि आता आपलं ते लोगोची बारी आहे तिसऱ्या. तर तिसरा लोगो आता बनवायचं तुम्हाला इथं तुम्हाला जे काही नाव असणार आहे तुमचं ते नाव तुम्हाला इथं ॲड करायचं. तुम्हाला मी सांगितलं कसं हे करायचं त्याला चेंजेस करायचं, तर तसं तुम्हाला चेंज करायचं नाव तुमचं आणि तिथं एक आडवी रेष मारायची आणि त्याच्या खाली सिनेमॅटिक नाव असं लिहून घ्यायचं. असं मी वेगळे वेगळे फॉन्टमध्ये नाव घेतलेले आहे. तर तुम्हाला जर याचे फॉन्ट जर चेंज करायचे असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार चेंजसुद्धा करू शकतो. ओके, त्यात काय अडचण नाही. आणि त्यानंतर आपण एक त्रिकोणी एक पी एन जी घेतलेले आहे आणि त्यानंतर जो काय आपला व्हिडिओ कॅमेराचा जो काही पी एन जी तो पी एन जी तर आपण ॲड केलेला आहे. आणि मित्रांनो जर तुम्हाला या कॅमेऱ्याच्या जागी जर आयफोनचा जर फोटो पी एन जी टाकायचा असेल तर तो सुद्धा इथं तुम्ही टाकू शकता किंवा गिम्बलचा सुद्धा फोटो टाकू शकता. तुम्हाला जर या डिझाईन लोगोमध्ये जर काही चेंजेस करावं वाटेल तर तुम्ही या लोगोमध्ये सुद्धा काही चेंज करू शकता. आणि मित्रांनो जर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल तर आता याचा बॅकग्राऊंड कसा हटवायचा, तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, इथं खाली बघू शकता तुम्ही चार नंबरला जो काही बॉक्स दिसेल त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ट्रान्सपरंट म्हणून एक ऑप्शन आहे बघा, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि जे आपण बॅकग्राऊंडला आता बॅकग्राऊंड जर आपला कट झालेले आहे, पण आपण जे बॉक्स दिलेले आहे म-, लेअरमध्ये ते तर तुम्हाला अनहाईड करायचे, जेणेकरून तुमचा पी एन जीमध्ये सेव्ह होऊन येईल. ओके,
तर मित्रांनो आपली डिझाईन तर फायनल तर कंप्लीट झालेलीच आहे आता.
आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी त्या नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. तिसरा पासवर्ड पंचेचाळीस म्हणजेच फोर्टी फाईव्ह.
आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.